Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नाशिकमध्ये राष्ट्रवादीचा आक्रोश मोर्चा. सरकारला आवाहन, महिन्याभरात निर्णय नाही तर आंदोलन अधिक उग्र. नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने आज भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व स्वतः शरद पवार यांनी केले. गोल्फ क्लब मैदानातून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आल्यानंतर मेहेर सिग्नलजवळ सभेत रूपांतर झाले. या सभेत बोलताना खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारला इशारा दिला. एका महिन्याच्या आत कर्जमाफी जाहीर केली नाही तर राज्यातील मंत्र्यांना फिरू देणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. सुप्रिया सुळे यांनी सांगितले की शरद पवार कृषी मंत्री असताना 70,000 कोटी रुपयांची कर्जमाफी झाली होती, मग आता शेतकऱ्यांना दिलासा का मिळत नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर शरद पवार यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा मुद्दा मांडत सरकारवर थेट निशाणा साधला. गेल्या 2 महिन्यात 2000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून राज्यकर्त्यांनी संकट काळात जबाबदारी घ्यावी लागेल, असे पवार म्हणाले. कर्जबाजारी हा शेतकऱ्यांसाठी मोठा रोग आहे, त्यावर उपचार न केल्यास शेतकरी आत्महत्यांना आळा बसणार नाही, असा इशारा त्यांनी दिला.
सकाळी उठल्यानंतर माझ्या वाचनात झालं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी अस्वस्थ झालो. दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना विनंती केली की शेतकरी जीव देतोय हे चित्र चांगलं नाही, तो का जीव देतोय हे समजून घेतलं पाहिजे आणि ते जर करायचं असेल तर दिल्लीत बसून होणार नाही. यवतमाळ जिल्ह्यात जाऊ, त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ, तिथे बायका मुलं असतील त्यांना विचारू आणि समजून घेऊ. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, लगेच तयार झाले. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघंही नागपूरला आलो, वर्ध्याला गेलो, यवतमाळला गेलो आणि ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरच्यांची भेट आम्ही दोघांनी घेतली. ती माऊली शेतकऱ्याची बायको घसा घसा रडत होती. तिला मी समजून सांगितलं. मी विचारलं, माऊली, तू काय म्हणते?
तुझ्या माणसाने जीव का दिला? तिने सांगितलं, कर्ज काढलं होतं सोसायटीत, पैसा आला नाही, दुष्काळ पडला म्हणून सोसायटीची नोटीस आली. दुसऱ्या वर्षी खाजगी शेतकऱ्याचं कर्ज काढलं, तेही थकलं, ते देता आलं नाही. तो सावकार घरामध्ये आला, बाहेरी कुंडी काढली आणि माझ्या अब्रूचा पंचनामा सगळ्यांच्या समोर झाला.
या मोर्चात सुप्रिया सुळे, रोहित पवार, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. कर्जमाफीची मागणी पूर्ण झाली नाही तर आंदोलन आणखी उग्र करण्याचा इशारा राष्ट्रवादीने या मोर्चातून दिला आहे.